महाराष्ट्र बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने आज अमरावतीच्या कामगार उपायुक्त कार्यालयावर राज्यव्यापी महाधरणे आंदोलन करण्यात आले. प्रलंबित नोंदण्या, योजनांचे नूतनीकरण आणि कामगारांना लाभ या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या म्हणण्यानुसार बांधकाम कामगारांसाठी असलेला बत्तीस योजनांचा लाभ हा अजूनही हजारो कामगारांपर्यंत पोहोचलेला नाहीत. अनेक कामगारांची नोंदण्या, नूतनीकरण आणि प्रक्रियाही रखडली आहे. त्यामुळे ते शासकीय सुविधांपासून वंचित राहिले आहेत. आंदोलनात सहभागी झालेल्या कामगारांनी आरोप केला की निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणात सुरक्षा आणि गृह उपयोगी संच वाटण्यात आले, मात्र तरीही लाखो कामगारांना या लाभापासून दूर ठेवण्यात आले. सर्व पात्र कामगारांना हे साहित्य वाटप करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. आयटक बांधकाम कामगार संघटने राज्य सरचिटणीस संजय मंडाजवरे यांनी स्पष्ट केले की जर सरकारने त्वरित उपाययोजना केल्या नाहीत तर लवकरच आणखी मोठे आंदोलन उभारले जाईल. यावेळी शेकडो कामगारांनी घोषणाबाजी करत शासनाच्या कामगार धोरणांविरोधात रोष व्यक्त केला.
राज्य बांधकाम कामगार संघटना आयटकच्या वतीने राज्यव्यापी आज हे महाधरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये पोर्टल जे बंद होतं ते सरकारने आंदोलनाच्या रेट्याने सुरू केलेलं आहे वेबसाईट, परंतु बांधकाम कामगारांच्या नोंदण्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे, बांधकाम कामगारांचं नूतनीकरण मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे आणि बांधकाम कामगारांना बत्तीस प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांचे लाभसुद्धा त्याच्यापासून कामगार मोठ्या संख्येने वंचित आहे. त्याचप्रमाणे सुरक्षा संच, अत्यावश्यक वस्तू संच आणि भा भांड्याच्या ज्या किट आहे, गृहोपयोगी वस्तू संच हे निवडणुकीपूर्वी फार मोठा गाजावाजा करून वाटण्यात आले, मात्र लाखोच्या संख्येने बांधकाम कामगारांना त्याच्यामध्ये वंचित ठेवण्यात आलेले आहे आणि म्हणून त्यांनासुद्धा हे सर्व साहित्य मिळालं पाहिजे, ही बांधकाम कामगारांची आजची मागणी आहे. माझं नाव संजय मंडवझरे, मी राज्य सरचिटणीस, आयटक बांधकाम कामगार संघटना.